भाजपनं काँग्रेससारख्या चुका करू नयेत, Congress करत होती तेच आपण करत राहिलो तर फायदा नाही, असं विधान केंद्रीय मंत्री Nitin Gadkari गोव्यामध्ये केलंय. भाजप एक वेगळ्या विचारसरणीचा पक्ष असून त्यामुळेच तो वारंवार जनतेचा विश्वास जिंकतोय. मात्र ज्यामुळे लोकांनी काँग्रेसला सत्तेबाहेर काढलं त्याच चुका आपण करत राहिलो तर काँग्रेसला सत्तेतून जाण्यात आणि आपण सत्तेत येण्याला काहीही अर्थ राहत नाही. काँग्रेसच्या चुकांमुळेच भाजपला निवडून दिलंय असं गडकरी म्हणाले.
या पक्षाच्या विस्ताराकरता प्रयत्न केले, त्या अनेक कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं हे फळ आहे की आज आपण एका चांगल्या स्थितीमध्ये आलो.
तर काँग्रेससारख्या चुका करू नका, Congress करत होती तेच जर आपण करत राहिलो तर त्याचा फायदा नाही, असं विधान केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केले.
या सर्व कार्यकर्त्यांच्या स्मृतींना ज्यांनी आहेत आज आपल्यामध्ये, त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो.
गोव्यामध्ये त्यांनी हे विधान केले. भाजप एक वेगळ्या विचारसरणीचा पक्ष आहे, त्यामुळेच जनतेनं त्यांना निवडून दिलंय. मात्र ज्यामुळे लोकांनी काँग्रेसला सत्तेबाहेर काढलं त्याच चुका आपण करत राहिलो तर काय फरक उरला, असं Nitin Gadkari म्हटलं.
या पक्षाच्या विस्ताराकरता प्रयत्न केले, त्या अनेक कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं हे फळ आहे. आपल्या पार्टीमध्ये आपला जो संस्कार आहे त्याला शॉर्टकट नाही आहे. अडवाणीजी नेहमी म्हणायचं की we are a party with a difference. म्हणजे what is the difference between BJP and Congress? आपलं वेगळेपण कशात आहे आणि हे वेगळेपण कशात आहे हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपण नक्कीच पार्टी विथ ए डिफरन्स राहू. पण जे काम नाही करायला पाहिजे, जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं, तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही आणि आपल्या येण्यात फायदा नाही.
Zee 24 Taas.